आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
धुळे ते पारोळा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न. कागदावर हा राष्ट्रीय महामार्ग, पण प्रत्यक्षात मात्र खड्ड्यांचा महामार्ग झालाय. कधी काळी चारचाकी गाड्या वेगाने धावणारा हा रस्ता आज खोलगट खड्डे आणि टायर मार्कमुळे अपघातांचा सापळा बनलाय. रस्त्याची अशी दुर्दशा झाली आहे की जणू एखाद्या शेतात ट्रॅक्टर गेल्यानंतर जसे खोल टायर मार्क उमटतात, तसेच या महामार्गावर प्रत्येक वळणावर, प्रत्येक फुटावर खोल खड्डे दिसतात. या खड्ड्यांमुळे अनेक वाहनांचे अपघात झालेत, काहींना किरकोळ दुखापती झाल्यात, तर अनेकांनी आपला जीव गमावला. हे मृत्यू फक्त अपघात नाहीत, हे बेपर्वा प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे परिणाम आहेत. टोल मात्र दररोज आकारला जातो, पण रस्ता दुरुस्त होईल याची कुणालाच खात्री नाही. स्वराज्य न्यूजच्या प्रतिनिधींनी या गंभीर विषयावर सबगव्हाण टोल प्रशासनाशी चर्चा केली, पण उत्तर मिळालं, माहीत नाही. वर विचारावं, जळगावला जा. संबंधित मेंटेनन्स इंजिनियरला विचारलं असता त्यांनी स्पष्ट सांगितलं, मला काहीच माहीत नाही. दिग्विजय पाटील आणि जी एम गुप्ता यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनीही सांगितलं, मेंटेनन्स शेड्यूल नाही, जसा रस्ता खराब होतो तसा आम्ही बनवतो. पण प्रश्न असा, गेल्या वर्षभरापासून हा रस्ता असाच आहे, ना दुरुस्ती ना कामाची चिन्ह, मग जबाबदार कोण? नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचा या महामार्गांवर खरंच नियंत्रण आहे का, की हे अधिकारी फक्त टोलच्या पैशाची गणितं मांडण्यात व्यस्त आहेत? अपघातात मरण पावलेले लोक कोणाच्या जबाबदारीत येतात? त्यांच्या कुटुंबियांना उत्तरं कोण देणार? धुळे पारोळा महामार्गावर आज फक्त वाहनं नाहीत, तर प्रत्येक वळणावर अपघातांची सावली आणि लोकांच्या जीवाची जोखीम धावते. स्वराज्य न्यूजचा हा प्रश्न स्पष्ट आहे. रस्ते खराब आहेत, टोल नियमित आहेत, पण जबाबदार कोण?
धुळे ते जळगावपर्यंत रस्ता आहे. या रस्त्याला बनायला जास्त दिवस पण नाही झाले. या ज्या चाऱ्या पडल्या आहे ना, याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, गाडी जेव्हा चालते तेव्हा अशी लहर मारत चालते, सहसा करून गाडी पलटी होण्याचा धोका असतो. हे बघा, आता आज माझं टायर पंक्चर झालं, गाडी थोडक्यात वाचली पंक्चर होताना, आपला पलटी होताना. टोल तर एकदम परफेक्ट घेणं चालू आहे, पण रस्त्याचं काम काही होत नाहीये. घडी घडी थोडे थोडे पट्टे काढता चालता, वापस तेच चाऱ्या पडत चालले. भरलेली गाडी पूर्ण अन अनबॅलन्स होती इथं रस्त्यावर. कामाचं बी काम थोडं नियोजन पाहिजे ना. या पूर्ण चाऱ्या पडल्या रस्त्यावर, गाडी जेव्हा पळते तेव्हा अनबॅलन्स होते पूर्ण, सत्तर ऐंशीच्या स्पीडला चालली तेव्हा.
कॉन्ट्रॅक्ट आहे, कॉन्ट्रॅक्ट आहे का तुमचा?
कसं कॉन्ट्रॅक्ट म्हणजे ॲग्रो इन्फ्रास्ट्रक्चर
कोणाचा कॉन्ट्रॅक्ट आहे? मेंटेनन्सचा कॉन्ट्रॅक्ट कोणाचे आहे? किती वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट आहे मेंटेनन्सचा?
पंधरा वर्ष,
पंधरा वर्षाचा ना? आता किती वर्ष झाले रस्त्याला?
चार वर्ष.
चार वर्ष झाले रस्त्याला, चार वर्ष झाले आणि आज दीड वर्ष तर कधी नाही झालं.
पी डी सर ते ना जळगावला तिथे भेटावं जळगावचे.
डायरेक्ट
प्रोजेक्ट डायरेक्टर. तुम्ही फक्त फील्डवर असतो का? मेंटेनन्स शेड्यूल तुम्हाला माहिती असेल ना?
नाही ना, माझं मग माहित नाही.
आता कधी झाला लास्ट टाइम मेंटेनन्सचा पुढचा दोन महिन्याचा प्लॅन काय आहे तुमचा?
माझ्याकडे नाही ना, मी जीएम लेवलला थोडी माणूस आहे, तुम्हाला नाही विषय.
आपण फील्डवर तुम्ही तुमच्याकडे प्लॅन आला, विकासाचा प्लॅन असेल काही तुमच्याकडे?
नाही, माझ्याकडे नाही.
काहीच नाही. तुमचं नाव काय पूर्ण आणि एम डी साहेबांचं नाव?
मयूर नामदेव वंजारी. गौतम.
गौतम, पूर्ण नाव सांग.
गौतम पूर्ण मलाही माहीत.
गौतम दत्त. आणि इथले पी आर ओ त्यांचं नाव?